घरात घुसण्याची भाषा, यामुळे काय होत आहे मनोज दादा की तर मनोज जरांगे पाटलांना सुद्धा विनंती आहे की आपण असे प्रक्षोभक वक्तव्य करू नये. तर माझं दोघांनाही म्हणणं आहे, मनोज जरांगे पाटलांना सुद्धा आणि हाकेला सुद्धा, की तुम्ही दोघेही असं समाजासाठीचं प्रक्षोभक वक्तव्य न केलेलं बरं राहील. की साहेब न्याय मिळवण्यासाठी आम्हाला किती मोर्चे काढावे लागतील, जो व्हिडिओ कॉल केला गेला तो कुणाला केला गेला हे अजून निष्पन्न होत नाहीये. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला पाहिजे. मी advocate Suvarna Mohite Patil, social worker. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. आज महाराष्ट्राच्या या महान पुरुषांच्या धर्तीवर आज लोकांना रस्त्यावर उतरावं लागतंय न्याय मिळवण्यासाठी. ही खरंच खेदजनक बाब आहे. माझा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, आदरणीय फडणवीस साहेबांना एकच विचारणं आहे की साहेब न्याय मिळवण्यासाठी आम्हाला किती मोर्चे काढावे लागतील. बीडचा संतोष देशमुख यांचं प्रकरण जे निगरूणपणे हत्या झाली, तसेच परभणीच्या सूर्यवंशी दादांचं प्रकरण प्रशासनाचा बळी ठरला, तरीही अजून मुख्यमंत्री साहेब तुम्ही टस मस झालेत, अजून सुद्धा प्रॉपर चौकशी होत नाहीये. एस I T चौकशी सुद्धा प्रॉपर होत नाहीये. जो व्हिडिओ कॉल केला गेला तो कुणाला केला गेला हे अजून निष्पन्न होत नाहीये. तर मग लोकांनी करायचं काय? रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय आहे का? आजच्या हा आज आमच्या मागण्या अशा असणार आहे की सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे, वाल्मिक कराड सहित धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला पाहिजे. अशा मनात कुचितपणा ठेवणाऱ्या धनंजय मुंडेंसारख्या लोकांना राजकारणात सुद्धा त्यांनी तिथून हद्दपार केलं पाहिजे. त्यावेळेस आम्ही समजू की फडणवीस साहेब तुम्ही न्याय करतात म्हणून. आणि दुसरी मागणी अशी असणार आहे, त्या त्या आरोपींना मदत करणारे अधिकारी, त्या आरोपींना मदत करणारे त्यांचे कार्यकर्ते, या सर्वांसहित गुन्हे दाखल झाले पाहिजे, तेव्हाच हे कुठेतरी थांबणार आहे.
पण काही जण म्हणतात तपास चालू आहे, सगळं काही सरकार करत आहे, तरी सुद्धा.
उलटा सरकारची नामुष्की झाली की हा याने हस्त याने दाखवून दिलं वाल्मिक कराडने की तुम्ही मला शोधलं नाही, मी तुम्हाला पोलिसांना शोधलं. म्हणजे हे मुख्यमंत्री साहेब ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे, आपल्या आपल्या सरकारसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे की एक आरोपी स्वतःहून हजर होतो, जो एक एक महिनाभर सापडत नाही तो स्वतःहून हजर होतो. पत्रकारांना माहिती असतं, पोलीस प्रशासनाला माहिती असतं, सगळ्यांना माहिती असतं, मग त्याला अटक का केली जात नाही? मी ह्या प्रश्नावर एकच बोलेल मनोज जरांगे पाटलांना सुद्धा की असं प्रक्षोभक वक्तव्य आपण पण आपल्याकडनं पण केलं जाऊ नये, घरात घुसण्याची भाषा. यामुळे काय होत आहे मनोज दादा की इतर आपण एक वक्तव्य करतो, लगेच दुसरा समाज दुसरं वक्तव्य करतो आणि सामाजिक तेढ निर्माण होतं. तर मनोज जरांगे पाटलांना सुद्धा विनंती आहे की आपण असे प्रक्षोभक वक्तव्य करू नये. राहिला प्रश्न लक्ष्मण हाकेचा, तर तो त्या माणसाला आम्ही गृहीतच धरत नाही, कारण तो जो माणूस आहे तो एक सोडलेला आहे कोणत्या तरी सत्ताधारी मंत्र्याने, म्हणून तो वारंवार असे प्रकरण उचलतो, असे शब्द उचलतो जे काही बोलले जातात जरांगे दादांकडनं असो किंवा कोणाकडनं असो, आणि त्याला एक प्रतिमोर्चामध्ये उलट रूप देण्याचा प्रयत्न करतो. तर माझं दोघांनाही म्हणणं आहे, मनोज जरांगे पाटलांना सुद्धा आणि हाकेला सुद्धा, की तुम्ही दोघेही असं समाजासाठीचं प्रक्षोभक वक्तव्य न केलेलं बरं राहील.
मग
हो, बोलण्यामुळे मी काय म्हणते की न्याय राहिला बाजूला, मी अगदी स्पष्ट बोलते, न्याय राहिला बाजूला, ह्याच्यात काय होतं, बोलण्या बोलण्यामुळेच खूप वाद निर्माण होतात आणि आज अठरा पगड समाजाचे एकाचं तोंड इकडे एकाचं तोंड इकडे अशी पद्धत, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे.
मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे, पुन्हा एकदा सगळे एकत्र आलं पाहिजे.
हे केव्हा थांबू शकतं? हे जे समाजाने ज्यांना ज्यांना नेतृत्व दिलंय ना, यांनी अगदी विचारपूर्वक बोलावं. हे जेव्हा विचारपूर्वक बोलायला सुरुवात करतील, हे लोकांमध्ये प्रेमाची भावना उत्पन्न करण्यास, सहिष्णू भावना उत्पन्न करण्यास यशस्वी ठरतील, त्याच दिवशी हे सगळे वातावरण थांबेल.
मग या गोष्टीसाठी तुम्ही पुढाकार घेणार का?
आम्ही नक्कीच पुढाकार घेणार आहे. आम्ही बीड जिल्ह्यात सुद्धा दौरे करणार आहेत की तिथल्या लोकांना मराठा समाज आणि वंजारी समाजामध्ये जे काही तेढ निर्माण झाली ती कशी एकत्र आणता येईल, त्यांचे सामाजिक सलोखा कसा निर्माण करता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.